हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. सत्ताविसाव्या श्लोकाचं तात्पर्य तिसऱ्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरुवात करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
आपले प्रयाण योगायोगाने किंवा पूर्वयोजनेनुसार होईल याची चिंता भगवत भक्ताने कधीच करू नये. तर भगवत भक्त आहे, त्याने विचार करत नाही बसायचो भक्तीची कार्य सोडून की माझा मृत्यू कसं होईल, योगायोगाने मरेल का मी त्या योगी अष्टांग योगी करतात तसं मला देह सोडायला लागेल, असा काही विचार त्यांनी करत बसायचं नाही. तर जसे आपण वाचलं आठ पॉईंट चोवीस मध्ये ते कसे आहेत योगी जन, आपण आठ पॉईंट चोवीस सुरुवातच वाचली तर आहे बघा, जे परब्रह्माला जाणतात तसे जे योगी जन आहेत त्यांनी योग अभ्यासामध्ये प्रगती केली आहे. तर असे योगी जेव्हा देहत्याग करतात तेव्हा ते स्वतः कुठच्या स्थळा स्थळामध्ये म्हणजे कुठच्या जागेवर मला बसून देह सोडायचा आहे, काळ कुठच्या वेळी देह सोडायचा आहे, हे सगळं तो व्यवस्था करू शकतो. कोण? जो योगामध्ये अतिशय प्रगत झाला आहे तो. मात्र जो योगी योगाभ्यासात खूप प्रगत नाहीये तर मग तो आपल्या स्वतःच्या इच्छेनुसार देह सोडत सोडू शकत नाही विशिष्ट काळामध्ये. तर मग तो असा जो प्रगत नाहीये योगामध्ये तो कधी मरेल हे त्याचं स्वतःलाही माहीत नसतं आणि त्यामुळे त्याला चिंता राहते की मी मुक्त होईन की नाही. तर याविषयी श्रील प्रभुपाद पुढे आता लिहित आहेत ते वाचूया. <clears throat> भक्ताने कृष्ण भावनेमध्ये दृढपणे स्थित होऊन हरे कृष्ण जप केला पाहिजे. तर भक्ताने काय केलं पाहिजे? अतिशय सुरेखरित्या विच अशा गोष्टीमध्ये चिंता न करत बसता प्रभुपाद म्हणतायत की त्याने काय केलं पाहिजे, भगवंतांचा नामाचा जप केला पाहिजे आणि कृष्ण भावनेमध्ये दृढपणे स्थित झालं पाहिजे. अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या आश्रयात त्यांनी राहिलं पाहिजे. तर जे भक्त स्वतः अतिशय सुरेखरित्या भक्ती करत आहेत त्या भक्तांच्या संगात मार्गदर्शनात जेव्हा एखादा नवीन भक्त लागतो राहतो आहे तेव्हा तो कशी सुरेखरित्या भक्ती करायची हे सगळं शिकतो आहे. आणि जसे महान भक्त निस्वार्थ भावनेने भगवंतांच्या सेवेत मग्न आहेत तसाच हा नवीन भक्त निस्वार्थ भावनेत भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत राहतो. तो पहिले तर तो श्रद्धेने, कोमल श्रद्धा असते, नाजूक श्रद्धा असते, त्या श्रद्धेने भगवंतांच्या भक्तीची सुरुवात करतो, भगवंतांची भक्तिमय सेवा सुरू करतो, भक्त संघात राहतो, भगवंतांचा नाम जप करतो. हळूहळू भगवंतांविषयीची श्रवणम त्याचं वाढत जातं, अयोग्य त्याचे जे अनर्थ आहेत ते जीवनातनं कमी व्हायला लागतात आणि त्याची श्रद्धा आहे भगवंतांवरची ती दृढ व्हायला लागते. म्हणून प्रभुपाद इथे म्हणतात, भक्ताने कृष्ण भावनेमध्ये दृढपणे स्थित होऊन हरे कृष्ण जप केला पाहिजे. इतका हा भक्त, त्याची श्रद्धा आता इतकी मजबूत दृढ झाली आहे की अशा भक्ताला कुणीही भक्तीपासून विचलित करू शकत नाही. तर अशी आपण भक्तीमध्ये आपली म्हणतात ना दृढता यायला पाहिजे. पुढे प्रभुपाद सांगता आहेत, त्याने, त्या भक्ताने जाणले पाहिजे की या दोन्ही मार्गापैकी कोणत्याही मार्गाचे चिंतन करणे हे त्रासदायक गोष्ट आहे. तर हे जे दोन दोन मार्ग आहेत, तर या मार्गाने मी गेलो तर असं होईल, त्या मार्गाने जायला लागलं तर काय, अशा ह्याचा विचार करत बसायचं नाही. का? कारण ते कसं आहे, त्रासदायक आहे, डोक्याला त्रास होईल त्यांनी. तर मग त्यांनी काय करायचं, त्यांनी जाणलं पाहिजे की सर्वोच्च असा भक्ती मार्गाचा पथ मी निवडला आहे, जो अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून मार्गदर्शन घेऊन अनेकांनी हाच पथ निवडलेला होता आहे आणि अनेक जण या पथावर यशस्वी होऊन भगवतधामात परत गेले आहेत. त्यामुळे भक्ती मार्गातच दृढ राहत त्यांनी भगवंतांवर पूर्णपणे अवलंबून भक्तिमय सेवेत सर्व काळी राहायला पाहिजे. पुढे वाचते आहे, कृष्ण भावनेमध्ये तल्लीन होण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे भगवंतांच्या सेवेमध्ये सदैव युक्त राहणे होय. तर इथे इतक्या सुरेखरित्या प्रभुपाद म्हणत आहेत की आता जसं भगवंत म्हणत आहेत की तस्मात् सर्वेषु कालेषु, सर्व काळी तू योगयुक्त हो. तर म्हणजेच काय, कृष्ण भावनेमध्ये तल्लीन होण्याचा सर्वोत्तम मार्ग काय आहे, सदैव आपल्या इंद्रियांना भगवंतांच्या सेवेमध्ये युक्त ठेवणं. यामुळे भगवद्धामात जाण्याचा मनुष्याचा मार्ग हा सुलभ, निश्चित आणि सुखरूप होईल. तर असा हा मार्ग आहे, तो कसा आहे, जर आपण भगवंतांच्या भक्तीमध्येच मग्न राहिलो तर सुलभ मार्ग आहे, निश्चित आहे, निश्चितच आपण भगवंतांच्या धामात जाऊ. आणि कसा आहे तो सुखरूप मार्ग आहे. ही भक्ती जेव्हा आपण करायला घेतो आहे, या भौतिक जगतात भौतिक शरीरात राहून, तेव्हाही काय आहे, भगवंत दिव्य आणि भगवंतांच्या संबंधित प्रत्येक कार्य दिव्य आहे. म्हणून भक्ती करणारा व्यक्ती आहे तो भगवंतांच्या सेवेत दिव्य असा आनंद उपभोगत असतो. तर भक्ती करतो आहे आणि भक्ती सफल झाली आहे तर तो भगवंतांच्या धामातही भगवंतांचीच सेवा करायला जाणार आहे. तर असा हा भक्तीचा मार्ग कसा आहे, सुखरूप आहे. तर हा भक्त स्वतःही भक्ती करतो आणि इतरांनाही भक्तीबद्दल उपदेश करतो, मदत करतो. <clears throat> पुढे वाचते आहे, या श्लोकामध्ये योगयुक्त हा शब्द विशेष करून महत्त्वपूर्ण आहे. योगयुक्त म्हणजे काय आहे, कृष्ण भावनेमध्ये युक्त असलेला. तर आपलं जे मन आहे त्याचे तीन कार्य असतात, थिंकिंग, फिलिंग, विलिंग. थिंकिंग म्हणजे काय, विचार, चिंतन करणं. तर कृष्ण भावनेतला व्यक्ती आहे तो सदैव भगवंतांबद्दल काही श्रवण केलं आहे त्याचं चिंतन स्मरण करत असतो. नंतर थिंकिंग झालं, फिलिंग. फिलिंग म्हणजे भावना. कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे त्याचा भाव कसा असतो, भगवंतांबद्दल तो भावना भावित असतो. जसं आपण एखादा व्यक्ती बद्दल ऐकतो आहे जो काय आहे खूप काम वासनेमध्ये मग्न आहे, विचारात, काम वासनेच्या विचारात मग्न आहे, तर तो त्याला म्हटलं जातं काम भावना असलेला. पण जो सदैव भगवंतांच्या सेवेचाच विचार करणारा, भगवंतांच्या सेवेत राहणारा व्यक्ती आहे त्याला म्हटलं जातं कृष्ण भावना भावित व्यक्ती. आणि मनाचं तिसरं कार्य आहे विलिंग. विलिंग म्हणजे इच्छा करणं. तसा भक्त आहे तो इच्छा काय करतो आहे की मला भगवंतांची आणखीन सेवा करायची आहे, मला भगवंतांचं आणखीन चांगल्या रीतीने नामजप करायचं आहे, भगवंतांविषयी मला आणखीन श्रवण करायचं आहे, वाचन करायचं आहे. तर असा हा भक्त आहे तो काया वाचा मनाने भगवंतांच्या सेवेत मग्न राहतो. तर असा आहे तो योगयुक्त असतो. तर पुढे प्रभुपाद लिहितायत, जो योगामध्ये दृढ आहे तो आपल्या कार्यांच्या निरं आपल्या कार्याद्वारे निरंतर कृष्ण भावनेमध्ये युक्त असतो. तर कृष्ण भावनेमध्ये निरंतर युक्त आहे म्हणजे काया वाचा मनाने तो भगवंतांच्या सेवेत आहे. काया म्हणजे शरीर, शरीराने तो भगवंतांची सेवा करतो आहे.
काया नंतर वाचा. वाचा म्हणजे वाणीने भगवंतांचं नाम घेतो आहे, भगवंतांबद्दल इतरांना सांगतो आहे आणि मनाने सुद्धा तो भगवत भक्तीत मग्न आहे, मनात सुद्धा भगवंतांच्याच विचारात आहे. पुढे लिहिलं आहे श्री श्री रूप गोस्वामी सांगतात की अनासक्तस्य विषयान यथार्हम उपयुज्यतः. मनुष्याने भौतिक क्रियांपासून अनासक्त झाले पाहिजे आणि सर्व काही कृष्ण भावनेमध्ये केले पाहिजे. तर हा श्लोक आहे तो पूर्ण वाचते आहे. अनासक्तस्य विषयान यथार्हम उपयुज्यतः निर्बंध कृष्ण संबंधे युक्तम वैराग्यमुच्यते. तर असा व्यक्ती आहे त्याच्याबद्दल म्हटलंय मनुष्याने भौतिक क्रियांपासून अनासक्त झाले पाहिजे. अनासक्तस्य विषयान, विषय म्हणजे काय? इंद्रिय विषय. तर प्रत्येक इंद्रिय आहे त्याला एक एक विषय असतो. जसं डोळ्यांचा विषय आहे रूप, कानाचा शब्द, जिभेचा रस, नाकाचा गंध आणि त्वचेचा स्पर्श हा इंद्रिय विषय आहे. पण हा व्यक्ती आहे त्यांनी तो कसा आहे अनासक्तस्य विषयान, तर तो या भौतिक हे जे विषय आहेत इंद्रियांचे विषय यांपासून त्यांनी अनासक्त झालं पाहिजे आणि या इंद्रियांच्या भौतिक क्रियांपासून त्यांनी अनासक्त झालं पाहिजे. यथा अहम उपयुज्यतः. तर अशा रीतीने तो काय करतो आहे, ह्या सगळ्या इंद्रियांच्या विषय आहे त्याचा उपभोग घेत बसत नाही. यथा अहम उपयुज्यतः म्हणजे तो विविध अशी आपल्या इंद्रियांनी कार्य करतो की तो निरंतर कृष्ण भावनेमध्ये युक्त आहे, मग्न आहे. डोळ्यांनी भगवंतांचं सुंदर रूप बघतो, भगवंतांचं हे जे वैदिक शास्त्र आहे ते वाचन करतो, कानाने तो भगवंतांविषयी श्रवण करतो, जिभेने भगवंतांबद्दल बोलतो. तर अशा रीतीने तो आपल्या इंद्रियांना भगवंतांच्या सेवेत लावतो. आणि निर्बंध कृष्ण संबंधे युक्तम वैराग्यम उच्यते. तर युक्त वैराग्याची ही व्याख्या श्रील रूप गोस्वामी यांनी दिली आहे. तर असा व्यक्ती आहे तो निर्बंध, म्हणजे तो पूर्णपणे भक्तीत दृढ झाला आहे, तो कुठच्याही बाकी गोष्टीत अडकून पडत नाही. प्रत्येक गोष्ट आहे तो कृष्ण संबंधे, भगवान श्रीकृष्णांच्या संबंधात बघतो आणि आपल्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टीचा वापर तो भगवान श्रीकृष्णांच्या संबंधात, भगवान श्रीकृष्णांच्या साठीच करतो. तर असं जेव्हा व्यक्ती कार्य करतो तेव्हा युक्तम वैराग्यम उच्यते, तर त्याला युक्त वैराग्य म्हटलं जातं. ठीक आहे, पुढे वाचते आहे.
युक्त या युक्त वैराग्य नामक पद्धतीद्वारे मनुष्याला सिद्धी प्राप्त होते. तर असा हा मनुष्य आहे तो काय करतो आहे? भगवंतांची भक्ती करतो आहे, भक्तीमध्ये दृढ झाला आहे आणि आपल्याकडे जे काही आहे वस्तू त्या सगळ्या गोष्टींचा वापर तो भगवंतांच्या प्रचार कार्यासाठी करतो. ज्या काही सुखसुविधा आहेत त्या सगळ्या भगवंतांसाठी तो वापरतो. तर इतरांना भक्ती देण्यासाठी म्हणजे भक्ती करण्याला प्रोत्साहित करण्यासाठी हा भक्त आहे तो सदैव धडपडत राहतो आणि त्याचं ध्येय आहे मला भगवंतांना प्रसन्न करायचं आहे. तर मग काय होतं, असा व्यक्ती आहे त्याला सिद्धी प्राप्त होते, भगवंतांचा आशीर्वाद प्राप्त होते होतो आणि भगवंत त्याच्यावर कृपा करतात. <clears throat> पुढे वाचते आहे, यास्तव भक्त अशा वर्णनांमुळे विचलित होत नाही. कशा वर्णनांमुळे? जे आठ पॉइंट चोवीस आणि पंचवीस या श्लोकामध्ये जे दोन मार्ग दिले आहेत त्याच्यामुळे, या वर्णन वाचल्यामुळे तो भक्त आहे तो विचलित होत नाही. कारण त्याला म्हणजे भक्ताला माहीत असते की त्याचा भगवद्धामातील प्रवेश हा भक्तीद्वारे निश्चित होतो. तर विविध मार्गांचं वर्णन ऐकून भक्त विचलित होत नाही. भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये, भक्तिमय सेवेमध्ये, भक्त संघात सदैव राहतो आणि स्वतःचं कल्याण करतोय, त्याचबरोबर इतरांचंही कल्याण करतो आहे. आणि तो जाणतो आहे की माझ्यासाठी योग्य चांगलं काय आहे तेच भगवंत मला देणार आहेत, माझ्यासाठी करणार आहेत. आणि तो जाणतो आहे की योग्य वेळ आल्यावर भगवंत मला त्यांच्या धामात, भगवत धामात नक्कीच घेऊन जातील. मग भक्ताचे विचार आहेत की मला सुरेखरित्या भगवंतांच्या भक्तीत मग्न राहायचं आहे. तर असा भक्त आहे तो अवश्य रक्षिबे कृष्ण, भगवान श्रीकृष्ण माझं सर्व परिस्थितीत नक्कीच रक्षण करतील असा पूर्ण विश्वास ठेवून सुरेखरित्या विचलित न होता, मोहित न होता भगवंतांशी जोडला जातो, भगवंतांच्या भक्तिमय सेवेत युक्त राहतो. तर आपला हा सत्ताविसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.